तर बघा मित्रांनो, आता वाजले ते अकरा आणि माहीच पप्पा घरात कुठं सुद्धा नाही. तर बघा मी सगळीकडे बघितलंय, पण घरात कुठंच नाही. तर सानून माही जाग्याच आहे त्या बघा, नुसतं डोळं झाकल्यात. म्हणलं पप्पा कुठं गेल्यात, मी बघून आली. मग झोपा म्हणलं जरा. इकडच्या साईडला पण नाही तर बघा, नेमकं कुठे गेलं काय माहिती. आई झोपला नाही का अजून?
नाही झोपलं.
हे कुठे गेलं?
काय माहित, मला काय माहित.
आईला सुद्धा माहिती नाही तर बघा कुठे गेले. तर रस्त्याचं दार तर उघडच आहे बघा, बाहेर जाऊन बघते आता. आवा कुठे गेले बाबा? जरा लाज वाटू दे की, किती सांगायचं आणि समजवायचं असतं, सुधरावं की जरा माणसानं.
काय सुधारायचं?
काय सुधरायचं म्हणजे? टायमिंग किती झाले आणि तुम्ही येताय कुठं? कुत्री सुद्धा भुकायला लागली ती.
लय झाली बघ नाटकं.
कशाची नाटकं? नाही नाही नाही, कशाची?
अगं माझ्या मागं हात धुवून लागली तू बिना कामाची.
नाही नाही नाही, कशी कशी हात धुवून लागली?
तीच की.
कशी आहे? इकडं बघून बोला माझ्याकडं.
काय तुझ्याकडे बघून बोलायचं?
इथं कशाला आलता तुम्ही सांगा? एवढं समजवलं तुम्हाला, जरा तर लाज वाटली पाहिजे. बायको आपल्याला वरडली कशा पाय, आपण करतोय काय?
तुला सांगितलंय बघ मी, आधीच सांगितलंय.
काय सांगितलं? काय सांगितलंय?
तुझ्या मनात बसलाय संशय.
हा हा, मग हाय का नाही मग ते खरा खराच आहे ना?
हां, तू परवा दिवशीच परवा दिवशी तू बघितले.
हा मग हा लावला मी फोन.
हां, फोन बी लावला होता तू आज, काय तर फोन लावला होता माघारीचा नंबरवर. हां, आणि काय काय बोलली मला काय माहीत नाही, पण बोलली तू. बाकी काय नाही. आणि तुला जर तुला
बोलणार मी, मला जे वाटतं मला जे दिसतं मी बोलणार.
तुला जे वाटतंय ना तसं काहीच नाही.
हम्म
तुला मी सांगितलं असतं ती जे.
हम्म. अहो पण नाही नाही नाही, तुम्ही म्हणता ना मैत्रीण आहे माझी.
हां हां, मैत्रीणच आहे माझी.
हा
तू चांगल्या मैत्रीमध्ये हे आणायला लागली, लक्षात आलं.
एक मिनिट थांबा, पळताय कशाला?
हम्म.
सगळ्या जगाला दिसू द्या ना आता.
हो, ते राहू दे, राहू दे,
ए ए इकडे बघा, आई पळू नका.
बंद कर.
ऐ
हम्म.
इकडं बघून बोलायचं, पळायचं काय आहे त्यात?
हम्म.
कळू दे की जगाला सुद्धा आता तुम्ही कसं आहे.
काय आता सगळ्या जगाला सांगितलेच किती कसं आहे काय तर माहितीच आहे की.
हम्म. मैत्रीण आहे मैत्रीण आहे म्हणताना असलीच ती काय मैत्रीण?
मैत्रीणच आहे.
एक एक आणि दोन दोन वाजेपर्यंत चॅटिंग आणि बोलणं.
सांगितले तुला काल.
कळलं काय आज तर तुम्हाला?
काय येडी होते चकले, झोपली नाही अजून बघ.
आज मी व्हिडिओ शूट केलाय, आज तर तुम्हाला दिसेल का नाही?
पोरग्या उठली अगं.
पोरगी पण झोपली नाही, तिला हाय त्यांची सवय, त्यांनी आज पोरीला सुद्धा बघितलं नाही.
का बघ जरी इकडं फिकर.
म्हणजे लेकरं काय तुमची नाही ती काय? आ पळू नका, हे तर येऊन बोला.
येडं हो, चाल राहू द्या.
काय बोलायचं?
काय बोलायचंय म्हणजे?
चकले येड चाल.
बघ की नाटकं लावली ती बिना कामाची.
अहो पळू नका की तुम्ही, मी काय ईड दिसती का तुम्हाला तुमच्या मागं पळायला? बोलती त्याचं उत्तर दे की.
झोप, मला झोप आली आता.
आता झोप येणारच की, काम झालंय ना आता.
हा.
लय झोपून घ्या.
उठा येत ना, बाहेर जाऊन झोपा, जिथं गेलता का नाही तिथं जाऊन झोपा. ऐ अजिबात घरात झोपायचं नाही.
तुला चांगलं समजून बरं का, मी खरं सांगतो.
हा हा
बिना कामाचं संशय घेऊन वाकड्यात शिरायला लागली, लक्षात माझ्या मनात उतरायला लागली.
हा. आता तुम्हीच सांगा, मैत्रीण असली जरी तरी एवढ्या संध्याकाळचं कोणच बोलत नाही.
हा. हा, मैत्रीणच आहे.
हा
मैत्रीणच आहे, लक्षात राहू दे.
हम्म. ती पण सारखा त्याच मैत्रिणीला कॉल.
त्या व्यतिरिक्त नाही.
का तुम्हाला मित्र मित्र नाही ती का? का मित्राच्या खाली मैत्रीण घेतली? आ
तुला जी समजायची समज, मी तुला सांगितलं.
म्हणजे सांगितलंय म्हणजे
हा, तुला मी लग्नाच्या आधी माझी अफेअर होती, ती तुला मी तोंडानं सांगितली होती माझी अफेअर होती म्हणून.
ते माझा विश्वास बसावा म्हणून असं केलं, पण आता मला चांगलं समजलंय.
मग आता आता तर आ- आता तर लग्न झालंय आपलं, मग मी तुझ्यापासून कसं लपवीन?
हम्म. लग्न झालंय की नाही?
कसं लपवीन सांग की.
लग्न झालंय, आता हे लग्न कसं मोडायचं हे तुम्ही ठरवता.
लग्न मोडानं तुझ्या डोक्यात बसलाय संशय.
हम्म.
लक्षात राहू दे, तुझ्या डोक्यात बसलाय.
संशय बसलाय ना? बरं आज युट्यूब फॅमिलीलाच
तुला मैत्री कळना, तुला काय कळना, तुला वाटतंय हा फिरच आहे डायरेक्ट.
आता थांबा थांबा.
कारण का तर बोलतोय तिकडं जाऊन म्हणून. तू इथं सारखं हातरून ओढती म्हणून मी तिकडं जाऊन बसतोय.
मग
सारखी तर ताप देते मला तू, म्हणून मी तिकडं जाऊन बसतोय.
अहो पण एवढ्या रातचं तुम्ही बोलताच काय?
आणि
माझ्या पुढं पण बोलू शकता स्पीकरवर.
तुला सांगितलं ना, आधी सांगितलंय मी काय बोलतोय ते.
स्पीकरवर टाकून तुम्ही बोलू शकता. स्पीकर काय बंद करायचा, घरातनं बाहेर काय जायचं.
काय गरज आहे फिकरोड? तू तुझ्या मैत्रिणी मैत्रिणी बोलावल्या माझ्या देखता बोलती का?
मग स्पीकरवर टाकून बोलते मी, सगळ्यांदेखत बोलते मी.
हा, जातीच ना. काय मग तुझ्यापाशी बोलायचं?
हा, मी माझ्या मैत्रिणीला तुमच्या देखत स्पीकरवर टाकून बोलते अजून. अशी पण बोलत नाही तुमच्यासारखं लपून छपून, ते पण एक एक अन दोन दोन वाजेपर्यंत. असली असती व्हय कुठं मैत्री? बायको राहिली एकीकडं मैत्रिणीला चिटकवले.
काय समजायचंच नाही.
ही बघा लेकरं हाय का काय त्यांच्याकडे लक्ष? आज दिवसभर पोरगी उलट्या करते, सुट्टी घेतली विनाकारण आज, आणि न जेवण करता चौकात गेला अजून चौकात.
चकले, ए चकले, वास कर पडा. हा काय पागल झालाय झोप झोपा.
बघ की कशी मागच लागली माझ्या हात धुवून.
हा पोरगी उठली का लागले उगाच जगाला काय बी सांगत सुटली घरात.
कळू द्या की जगाला सुद्धा कसा येतं.
गप पुरीला चावलं ढासी बघ.
बापाला कळलं पाहिजे लेकरू अजून जागा आहे आपल्यासाठी म्हणून.
असू दे जा झोप.
लेकराला राहिलं तिसऱ्याला टायमिंग द्यायचं.
काय बळबळ नको छकले ह्याच्या पोरीला झोपू.
एक चान्स देणार होती, कसा द्यायचा चान्स ह्यांना?
नको मला चान्स फिन्स काय तुझा.
हम्म नको ना.
नको मला चान्स फिन्स काय.
हम्म
जे करायचं ते कर तुला, जा. काय करायचं ते कर.
बघायचं आहे का तुम्हाला मी काय करते ते?
जा, काय करायचं ते कर.
बर, कळेल तुम्हाला आता उद्याच्यालाच.
हां, माझं बी डोकं हल्ले बाद झाला आता नाटकं तुझी तू.
म्हणजे नाटकं तुमची येते का माझी येते?
तुझ्या इथे तुला सांगितलं तरी तुला कळना म्हणल्यावर काय करायचं?
चांगला चांगला चालला असताना काय गरज आहे का असली शिरायची तुमची? आ कशाची कमी आहे तुम्हाला जे असलं सुचायला लागले?
कमी नाही मला कशाची. मी तुला सगळ्या गोष्टी खरं सांगतोय अजून बी.
चांगलं सुचतंय अहो तुम्हाला. काय सांगताय, सगळं समोर दिसतंय मला, आणि काय सांगताय हो तुम्ही खरं मला?
हम्म. तुझ्या वागण्यात बदल झालाय. तू जेवाय वाढत नाही मला वेळेवर.
म्हणजे
विचारू सुद्धा नाही माझं साधा मला मला मलाच म्हणते बोलत नाही. तुला काय होतंय बोलायला?
मी एक मिनिट थांबा.
हम्म.
त्या दिवशीपासून मी तुम्हाला एक शब्द केला का हो? म्हणलं आता सुधर सुधर चाल, मग सुधर चाल. सुधरला का हो तुम्ही? मग सांगा तुम्ही, मी तुम्हाला कशी बोलू सांगा.
नाही सुधरत मी. नाही सुधरत मी.
हं?
जाऊ दे.
आज फक्त मला म्हणलं बोलावं, लय दिवस झालं बोलली नाही, मलाच रावणा म्हणून मी तुमच्याकडे आलती. म्हणलं आज तरी बोलावा, बसला असतेल कुठंतरी. बघते तर तुमची चांगलीच नाटकं चालू आहे ती. म्हणजे तुम्हाला बायको लेकरं नको आहे ती म्हणून सांगा की.
असं म्हणलंच नाही ना मी.
म्हणणार नाही, पण ते म्हणावंच लागणार आहे ना तुम्हाला आता. तसंच म्हणणं आहे तुमचं.
जा बस जाते. तर बंद.
म्हणायचं तर नाही, पण करून तर सगळं दाखवायचं.
बंद करते टॉर्च.
मी नाही बंद करत.
ए बस कर रे, वाद घालत बसून पोरगी बघती या. ठेव.
कळलं का आज तर तुम्हाला त्यांची नाटकं?
काय ग चकले, मला तर काय खरं वाटत नाही गे.
एवढा व्हिडिओ शूट करून सुद्धा तुमचा विश्वास बसा लेकावर म्हणले आता काय करावं मी आता?
हे, बसून काय चांगलं तुम्ही काढून फोन केली बाया.
तुम्हाला उद्या बघते आता. आता काहीच बोलत नाही. त्या पोरीला झोपवा, पोरगी झोपत नाही माझ्यापाशी.